सध्या काजूचा सीझन सुरू आहे आणि मार्केटमध्ये असे छान ओले काजू आलेले आहेत भाजीचे. तर सगळ्यांनाच माहिती नसतात हे काजू कसे साफ करायचे, त्यामुळे काही लोक हे असे रॉ जे बिया असतात त्या घ्या-, घेत नाहीत. सोललेल्या सुद्धा बिया असतात मार्केटमध्ये, लोक त्याच घेतात. तर आपल्याला ही गावाकडची भेट मिळालेली आहे. Thanks to Shekhar आणि, अ, भाऊ, की भाऊने त्याच्या सासूरवाडीवरून मला ही भेट आणलेली आहे. Thanks a lot त्यासाठी. तर या झाडाच्या तोडलेल्या बिया आहेत, त्या तोडतानाही खूप काळजी घ्यायची असते. या बिया कशा साफ करायच्या, झाडावरून कशा तोडायच्या, सगळी तुम्हाला माहिती देते. झाडावरून काढताना सुद्धा ही खूप काळजी घ्यावी लागते, कारण ह्याच्यातला जो चीक असतो तो खूप डेंजर असतो, डोळ्यात जायची खूप शक्यता असते. झाडावरून तोडताना तो खूप जपून काम करावं लागतं. ह्याचा जो चीक असतो, आपण आता हे साफ करू ना तेव्हा हाताला तेल लावावं लागतं. तेल नाही लावलं तर हे ऍसिड प्रमाणे याचा चीक काम करतं आणि हात अगदी जळून निघतात. मी गेल्या वर्षी एक व्हिडिओ बनवला होता काजूच्या गरांच्या भाजीचा, ओल्या काजूचा, तर तोही तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि त्यावेळेस मी हे साफ केले होते, पण त्याचा व्हिडिओ बनवला नव्हता. पण, अ, अपुरी माहिती असल्यामुळे माझे हात असे जळले होते ह्याच्यात. तर यावेळेस मी तुम्हाला प्रॉपर माहिती देणार आहे काजूचे गर कसे साफ करायचे. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. परत आपण बाजूला ठेवून देऊयात. इथे मी विळी घेतले, लोखंडाची विळी घ्या शक्यतो. पेपर अंथरून घ्यायचा. पेपर अशासाठी अंथरायचा की खाली लादीला त्याचा चीक वगैरे लागू नये म्हणून. खाली पेपर अंथरून घ्यायचाय, विळी ठेवून द्यायचे आणि एक आपल्याला कॉटनचा कपडा सुद्धा लागणार आहे. अ, काजूच्या बिया सोलून झाल्यानंतर ते आपल्याला पुसून घ्यायचे आहेत व्यवस्थित. तर तोपर्यंत आपण काय करायचंय, असा साडीवर टाकून घ्यायचा, आपण बसलोय आपल्या मांडीवर टाकून घ्यायचं, जेणेकरून आपल्या कपड्यांवर त्याचे डाग पडू नये. ठीक आहे, आता विळीच्या साहाय्याने आपण कापून घ्यायच्या त्या बिया. त्याआधी मी इथे खोबरेल तेल घेतलेलं आहे, एका वाटीत काढून घेऊन तेल आपल्याला हाताला व्यवस्थित लावून घ्यायचंय. तेल लावून घ्यायचंय जेणेकरून या चिकाचा आपल्याला काही त्रास होणार नाही. हात काळे होतात, आठवडाभर हात काळे राहतात आणि असे उखडल्यासारखे होतात. ऍसिड लागल्यावर कसं जळतात हात, तसे होतात. थोडं तेल ह्या विळीच्या पातीला सुद्धा लावून घ्यायचंय. आता आपण काजू कापायला सुरुवात करूया. जपून करायचंय हे काम. छान असे काजू आपल्याला मिळालेले आहेत. छान अगदी ताजे झाडावरचे काजू आपल्याला मिळाले.
बघू शकता किती सुंदर असा गर निघालाय. या बिया ना अशा बाजूला आपण कापून ठेवूयात आणि नंतर एकदा साफ करूयात. कोकणातल्या लोकांना ना माहिती असतं हे कसे साफ करायचे, म्हणजे गावाकडच्या वगैरे, पण शहरातल्या लोकांना माहिती नसतं ना हे कसे साफ करायचे. हे बघा सुंदर बिया येत निघतायत. आजकाल मार्केटमध्ये ना अगदी सोललेल्या सुद्धा बिया येतात, पण ह्या आपल्याला कशा गावाकडच्या मिळाल्या आहेत ना, अगदी झाडावरून काढून आणलेल्या आहेत. यात अर्धीच बी आहे, अर्ध्यात बी नाहीये. टायमा टायमात तेलाचा हात लावत राहा आणि जपून काम करा, कारण याचा चीक डोळ्यात सुद्धा उडायची शक्यता असते, डेंजर असतो हा चीक, त्यामुळे जरा जपून काम करा. मार्केटमध्ये हजार रुपये बाराशे रुपये किलो असे हे काजूच्या बिया मिळतात, काजूचे गर भाजीचे. आणि एवढी महाग भाजी खाणारे आम्ही कोकणी लोक आहोत, कोळी कोकणी लोक आहोत. सो ह्या बिया इथे बऱ्यापैकी माझे काजूगर कापून झालेले आहेत. मी अशाच पद्धतीने सगळे काजूगर कापून घेते. एकीकडे मी पाणी गरम करत ठेवलंय या बिया टाकण्यासाठी त्यात. इथे आपले जवळजवळ सगळेच काजू मी कापून झालेले आहेत आणि फक्त दोन काजू याच्यातले खराब निघालेत, म्हणजे असे निघालेत काळे, बघू शकता, हे आपल्याला घ्यायचे नाहीत. आणि काही काजू ना एकदमच कोवळे निघाले, अगदी कमी काजू एकदम कोवळे निघाले की त्यात काहीच नसतं, ते टाकून द्यायचे. आणि खराब झालेले सुद्धा टाकून द्यायचे, हे घ्यायचे नाहीत ना, त्याच्याने भाजीची चव बिघडते. ठीक आहे, आता काय करायचंय, सुरी घ्यायची, सुरी घ्यायची आधी तुम्हाला दाखवते. माझे हात बघा कसे झाले, बॉर्डरला पिवळे लाल असे झाले, तरी आपण तेलाचा यूज केलाय. मागच्या वेळेस माझे हात मी अगदी कमी तेलाचा वापर केला होता मागच्या वेळेस जेव्हा मी हे काजू कापले तेव्हा, आणि असे पूर्ण सोलून निघाले होते, म्हणजे जळल्यासारखे झाले होते ह्या साईडून आणि ह्या साईडून सुद्धा. तर ह्यावेळेस असा काही त्रास झालेला नाही, अगदी सेफली मी कापलेली आहे आणि मला काही त्रास नाही झाला. फक्त कलर आलाय माझ्या बोटांना, पुढे पिवळसर लालसर असा कलर आलेला आहे. साबणाने हात धुतले की स्वच्छ हात होऊन जाते, अजिबात कसलीही दुखापत झालेली नाहीये या चिकामुळे. आता काय करायचंय, हे जे आपण काजू गर काढलेले आहेत ना, कापले, त्यातला हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे सुरीच्या साहाय्याने. ठीक आहे, हे बघा सुरीच्या साहाय्याने ना अलगद असे निघतात हे. आता काय करायचं, हे काजू गर आपण कापून घेतलेत ना, ते सुरीच्या साहाय्याने असे अलगद काढून घ्यायचे. हे बघा असे छान काजूगर निघतायत. इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे, गरम पाण्यात हे टाकून द्यायचे आहेत, जेणेकरून याच्यावरचा जो चीक असतो ना तो गरम पाण्यामुळे निघून जातो. हे बघा अशा पद्धतीने मी सगळ्याच बिया काढून घेते काजूच्या आणि गरम पाण्यात टाकून घेते.
सगळ्या काजूच्या बिया आपल्या कापून झालेल्या आहेत. मी गरम पाण्यात ठेवलं होतं आणि त्याचा चीक आता निघून गेलेला आहे. आता शेवटची प्रोसेस अशी आहे की हे जे साल आहे ना या पाकळ्यांचं काजूच्या, ते काढून घ्यायचंय. हे बघा, आणि हा छान असा गर आपल्याला घ्यायचा आहे भाजीसाठी. हा असा गर तयार आहे. सगळ्याच बिया अशा सोलून घेते. हे बघा, आता हे एवढे आहेत पाकळ्या, याच्यातून किती बिया निघणार आहेत काय माहिती. भरपूर अशा बिया ना आपल्या कोवळ्या होत्या ना, म्हणून अगदी बारीक बारीक असे बोंड निघाले होते त्यातून. सॉरी, बारीक बारीक अशा बिया निघाल्या होत्या. आता ही सालच निघतील त्यातून भरपूर. हे बघा, हे साल आहे, हे काढून टाकायचे ना, ही बी घ्यायची आपल्याला ही पाकळी काजूची. मी अशा प्रकारे ह्या सगळ्या पाकळ्या साफ करून घेते. आणि हे जे आपण काजू कापले ना, ही टरफलं आहेत ना, ही टरफलं काय करतात कोकणातले लोक फेकून नाही देत, सुकवतात ही छान अशी, आणि पावसाळ्यात सुकली की यांना जाळतात. मच्छर पळवण्यासाठी याचा खूप छान असा उपयोग होतो. म्हणजे कोणतीही वस्तू याची वाया जात नाही. नैसर्गिक असा मस्किटो किलरचाही त्याचा उपयोग होतो. काजूची खा भाजी खायला जेवढी छान लागते ना, तेवढीच जरा मेहनतही असते त्याची. अशाच पद्धतीने मी सगळे काजूच्या बिया म्हणजे या काजूच्या पाकळ्या सोलून घेते. इथे काजू साफ करायची शेवटची प्रोसेसही झालेली आहे आणि एवढी बघू शकता छोटी ताटली भरून एवढ्या काजूच्या पाकळ्या निघालेल्या आहेत. आता हे भाजी बनवण्यासाठी रेडी आहे. ह्या बघू शकता कशा पाकळ्या निघाल्यात, म्हणजे सालं निघालेली आहेत. हे आपण गरम पाण्यात टाकले होते ना काजूचे गर, तर अशी सालं निघतात आणि ह्याच्या नंतर पाकळ्या निघतात, याची भाजी बनवली जाते. मला ही सगळी प्रोसेस करण्यासाठी दोन तास लागलेले आहेत. मी एकटीच करत होते म्हणून दोन तास लागले. तुमच्या जोडीला कोणी असेल तर लवकर होईल. माझा आजचा हा काजू साफ करण्याचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझ्या चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद. काजूच्या पाकळ्या इथे छान अशा क्लीन करून घेतल्या. आता याची भाजी मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन तुम्हाला. हाच व्हिडिओ जरा मोठा झाला असं मला वाटतं, त्यामुळे याची भाजी मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन.